जागे व्हा, जागे व्हा, हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, हिंदूंनो जागे व्हा. भारत हा एक हिंदुत्ववादी देश आहे. भारत हिंदूंचा देश आहे. म्हणून या सर्व हिंदूंनी एकत्र यायला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. एकजूट निर्माण व्हायला पाहिजे. एकता निर्माण व्हायला पाहिजे. सर्वांनी संघटित व्हायला पाहिजे. सर्वांनी संघटित येऊन, एकत्र येऊन, एकजूट निर्माण करून आपल्या हिंदुत्वासाठी लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. आपल्या हिंदुत्वावर आघात होऊ नये, आपलं हिंदुत्व नष्ट होऊ नये, टिकून राहावं, यासाठी लढलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आपल्या हिंदुत्वावर कोणतंही संकट येऊ नये, म्हणून आपलं हिंदुत्व टिकून ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एकमेकाचं वैर विसरून, एकमेकाची शत्रुता विसरून, कोणत्याही बाबतीत असेल, कशाही बाबतीत असेल, ते विसरून जा आणि सर्वांनी एकत्र या. भारतातील असो या जगातील असो, सर्व हिंदूंनी एकत्र यावे, साऱ्यांनी एकत्र यावे. कारण एकता ही खूप महत्त्वाची असते. एकता ही कोणी तोडू शकत नाही. सर्वांनी एक झालं, सर्वांनी एकत्र आलं तर हिंदूंना कोणी तोडू शकत नाही. कारण हिंदूमध्ये एवढी शक्ती आहे, जगसुद्धा जिंकण्याची शक्ती हिंदूमध्ये आहे. म्हणून सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकजूट व्हा आणि आपल्या हिंदुत्वावरील संकट दूर करा. म्हणून आपल्यावर कोणता आघात होऊ नये, आपल्या हिंदूची बळी जाऊ नये, यासाठी लढा द्या, संघर्ष करा. पाकिस्तानने आपल्या हिंदूची कत्तल केलेली आहे. किती दुःखाची बाब आहे, किती खेदाची बाब आहे. निष्पाप हिंदूची कत्तल झाली, ही किती खेदाची, किती दुःखाची बाब आहे. म्हणून हिंदूंनो एकत्र या, सर्वांनी एकत्र या, एकजूट व्हा, एकता प्रस्थापित करा आणि आपलं हिंदुत्व जागृत ठेवा. सदा सावधान राहा, सतर्क राहा, सावधगिरी बाळगा. हिंदूंनी एकमेकाविषयी वैर ठेवू नये, एकमेकाविषयी शत्रुता ठेवू नये, तर सर्वांनी एकत्र यावं, आपसातलं वैर विसरून जावं, सर्वांनी एकत्र यावं, एकजूट निर्माण करावी, आपलं हिंदुत्व टिकून ठेवावं. जगातील सर्व हिंदूंनी, भारतातील सर्व हिंदूंनी एकत्र यावं. जिथे कुठे आपले हिंदू लोक असतील त्यांनी एकत्र यावं, संघटित व्हावं, लढा द्यावा, संघर्ष करावा आणि आपलं हिंदुत्व टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करावा.
कारण भारत हा हिंदुत्ववादी देश आहे आणि आपण भारताचे नागरिक आहोत, आपण भारताचे शिपाई आहोत, आपण भारताचे वीर जवान आहोत, शूर योद्धा आहोत. म्हणून आपली अस्मिता जागृत करा, आपली विवेकबुद्धी जागृत करा व एकता प्रस्थापित करा. एकता असेल तर ती कोणी तोडू शकत नाही. पूर्ण जग जरी आलं तरी ती एकता आपली तोडू शकत नाही आणि आपल्याला दूर करू शकत नाही. म्हणून एकता ही फार महत्त्वाची असते. एक लाकूड कोणीही तोडू शकतं, परंतु 4-5 लाकडे जर एकत्र केले, त्याची मोळी बांधली तर ती मोळी कोणी तोडू शकत नाही. एखादं एक लाकूड असेल सहज कोणी तोडू शकतं, परंतु जेव्हा तेच लाकडं 5-6 लाकडं एकत्र आले, एकत्र बांधून त्याची मोळी जर केली तर ती मोळी तोडताच येत नाही, कोणाला तोडता येत नाही. म्हणून तशी एकता आहे, म्हणून एकता प्रस्थापित करा, एकता ठेवा, एकजूट व्हा, सर्वांनी एकत्र या, जागृत व्हा, एकमेकाबद्दलचं वैर विसरून जा, सर्वांनी एकत्र या, जागृत व्हा, एकजूट निर्माण करा, एकता प्रस्थापित करा आणि आपलं हिंदुत्व टिकवून ठेवा. आपल्या हिंदुत्वावर कोणतीही बाधा येऊ नये, आपल्या हिंदुत्वाला कोणताही डाग लागू नये, आपलं हिंदुत्व टिकून राहावं, आपलं हिंदुत्व सुरक्षित राहावं. यासाठी झटा, संघर्ष करा, लढा द्या. रामराज्य आलेला आहे. प्रभू श्रीराम, प्रभू श्रीरामाचा उद्घोष करा. म्हणून जय श्रीराम, जय श्रीराम, प्रभू श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, प्रभू श्रीराम उद्घोष करा आणि आपले हिंदुत्व टिकवून ठेवा. म्हणून सर्वांनी एकत्र या, सारे जणांनी एकत्र या आणि आपले हिंदुत्व टिकवून ठेवा. आपला देश बलशाली देश आहे, आपला देश पराक्रमी देश आहे. सर्वांनी एकत्र या, आपला पराक्रम दाखवा. आपण जर एकजूट झालो, सर्व हिंदू लोक एकजूट झालो तर कोणाची हिंमत नाही आपल्याला खेटायची. म्हणून सर्वांनी एकत्र या, संघर्ष करा, लढा द्या, सर्वांनी एकत्र या, एकजूट व्हा.
आणि आपलं हिंदुत्व टिकून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.